Hello friends, welcome back to my YouTube channel. आज सगळ्यांसाठी एक गुड न्यूज आहे की आपण जी एक रिव्हिजन कोर्स काढतोय, MPSC ATP एक्झामसाठी एक रिव्हिजन कोर्स काढतोय. So what is exactly this revision course आणि तुम्ही त्याला कसं सबस्क्राईब करू शकतात आणि याच्यात काय इन्क्लूड आहे आणि काय नाही इन्क्लूड आहे, हे सगळं मी डिटेल तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ एंड पर्यंत बघा. अजूनही तुम्ही युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि काही नोट्स मी माझ्या टेलिग्राम चॅनलवर, ओपन टेलिग्राम चॅनलवर शेअर करत असते. सो तो टेलिग्राम ग्रुप तुम्ही जॉईन करा, सो that तुम्हाला ते नोट्स सुद्धा मिळतील. So we'll see in the detail की या रिव्हिजन कोर्समध्ये काय काय इन्क्लूड आहे. सो हे purely this is a revision course, म्हणजे फुल्ली रेकॉर्डेड लेक्चर्स असेल. आता या रेकॉर्डेड लेक्चर्समध्ये सगळ्या गोष्टी असतील. हे फक्त आणि फक्त टेक्निकल साठी नाहीये. Technical plus schemes plus current affair, सगळ्या गोष्टी तुम्हाला एकत्र मिळतील. So this is fully recorded lectures, right? आता हा कोर्सचा पर्पजच आहे की रिव्हिजनसाठी वापरल्या जावा. हेन्स याला रेस्ट्रिक्ट केलेला आहे दोन व्ह्यूजसाठी. एक व्ह्यूज तुम्ही एप्रिल मे मध्ये, मे मिड मध्ये बघा, एक व्ह्यू तुम्ही मे एंड आणि जून मध्ये बघा, सो that तुम्हाला या कोर्सचा फायदा होईल. आता नावानी जरीही तुम्हाला हा रिव्हिजन कोर्स वाटत असेल, बट this is detail मध्ये सगळे लेक्चर्स घेतलेले आहेत, फक्त त्याचे व्ह्यू कमी आहेत म्हणून आपण याला रिव्हिजन कोर्स असं म्हणतोय. सगळे जे काही एक्सपर्ट आहेत ते सगळ्या एक्सपर्टनीच हा कोर्स घेतलेला आहे. Suklikar sir, Saoji sir, Nikita Karwa ma'am, सगळ्यांनी हा कोर्स मध्ये सगळे लेक्चर्स घेतलेले आहेत. Strictly that you can use because view time कमी असल्यामुळे तुम्ही हा रिव्हिजन पर्पजसाठी वापरता येईल. या कोर्सची फीस फक्त आणि फक्त ₹5000 आहे. याच्यात तुम्हाला हार्ड कॉपी नोट्स आणि टेस्ट सिरीज इन्क्लूड नसणार आहे. रेस्ट तुम्ही सगळे lectures from technical, non technical, current affair सगळ्यांचे लेक्चर्स तुम्हाला याच्यात मिळतील आणि तेही डिटेल फॉर्मॅटमध्ये. सो अशा प्रकारे जर का या रिव्हिजन कोर्स तुम्हाला सबस्क्राईब करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक टाकलेली आहे, तिथून तुम्ही तो बाय करू शकता आणि तिथेच तुम्हाला सगळे डिटेल्स सुद्धा दिसतील. Thank you, thanks a lot.